लिखित मराठी भाषेचे मराठी आवाजात रूपांतर कसे करायचे आणि तो आवाज वेगळ्या पुरुष किंवा स्त्री आवाजात कसा बदलायचा ते शिकूया आणि ते आवाज पूर्णपणे विनामूल्य डाउनलोड करा.
प्रथम व्हिडिओ वर्णनात दिलेल्या लिंकवर जा.
नंतर तुम्ही तुमची भाषा निवडू शकता आणि दिलेल्या मजकूर क्षेत्रात थेट लिहू शकता किंवा इतर स्रोतांकडून मजकूर कॉपी करू शकता आणि मजकूर क्षेत्रात टाकू शकता. आम्ही इतर स्रोतांकडून कॉपी करू.
ऑफिसमधले काम संपवून
घराकडे निघाली होती.
आजकाल ऑफिस आणि ऑफिसमधले वर्क कल्चर इतके बदलून गेलेले आहे की ऑफिस ड्युटी करताना सगळे वातावरण सतत तणावाखाली आहे असेच वाटावे. अशी परिस्थिती नेहाच्या ऑफिसमध्ये काय तर सगळीकडे आहे, कारण कुठेही जावे तिथे असेच वातावरण पाहायला मिळते. आपले ऑफिस आणि आपली ड्युटी याला अपवाद नाहीत. नेहाच्या मनात असेच विचार चालू असायचे. सकाळी ऑफिसमध्ये आले की समोर असणाऱ्या यंत्रासमोर बसून यंत्रवत वागणाऱ्या माणसांसाठी आपण हे यंत्रमानव बनून नोकरी नामक काम करू लागतो.
काम संपवून घराकडे निघाली होती. आजकाल ऑफिस आणि ऑफिसमधले वर्क कल्चर इतके बदलून गेलेले आहे की ऑफिस ड्युटी करताना सगळे वातावरण सतत तणावाखाली आहे असेच वाटावे. अशी परिस्थिती नेहाच्या ऑफिसमध्ये काय तर सगळीकडे आहे, कारण कुठेही जावे तिथे असेच वातावरण पाहायला मिळते. आपले ऑफिस आणि आपली ड्युटी याला अपवाद नाही. नेहाच्या मनात असेच विचार चालू. ऑफिसमधले काम संपवून घराकडे निघाले होती. आजकाल ऑफिस आणि ऑफिसमधले वर्क कल्चर इतके बदलून गेलेले आहे की ऑफिस ड्युटी करताना सगळे वातावरण सतत तणावाखाली आहे असेच वाटावे. अशी परिस्थिती नेहाच्या ऑफिसमध्ये काय तर सगळीकडे आहे, कारण कुठेही जावे तिथे असेच वातावरण पाहायला मिळते. आपले ऑफिस आणि आपली ऑफिसमधले काम संपवून घराकडे निघाले होती. आजकाल ऑफिस आणि ऑफिसमधले वर्क कल्चर इतके बदलून गेलेले आहे की.